नारायणगाव बायपासजवळ असलेल्या अभय दया पाटे यांचा बंगला अज्ञात चोरट्यांनी फोडून घरातील सुमारे 32 तोळे दागिने आणि 1 लाख रुपयाचा रोख ऐवज सोमवारी दुपारी 1 ते 2च्या दरम्यान लंपास केल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळत आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी घटनास्थळी भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केली आहे. संबंधित नारायणगाव पोलीस स्टेशनला गुन्हाही दाखल करत आहेत. या संदर्भामध्ये सुमारे 25 तोळे दागिन्यांच्या त्यांच्याकडे पावत्या असल्याचे समजते आणि उर्वरित दागिन्यांच्या पावत्या नाहीत, जुने दागिने मोडून नवीन केले असेही समजते. नारायणगाव शहरापासून जवळच असलेल्या नारायणगाव बायपासजवळ ही घटना घडलेली आहे. भर दिवसा ही घटना घडते. बहुधा कुणीतरी पाळत ठेवून हा प्रकार केला असावा असा प्रथमदर्शनी अंदाज व्यक्त केला जात आहे. घरातील कपाटाचे दरवाजे तोडून चोरट्यांनी त्यामधील दागिने लंपास केले आहेत. चोरटे उसाच्या बाजूने बंगल्याच्या आतमध्ये आले, बंगल्याचा दरवाजा कटरने तोडला आणि आतमध्ये प्रवेश करून सगळे कपाटांचे दरवाजे तोडून त्यातील दागिने एक 20 ते 25 मिनिटांमध्ये घेऊन लंपास झालेले आहेत. ही घटना 19 तारखेला दुपारी 1 ते 2च्या दरम्यान एक 20 ते 25 मिनिटांमध्ये घडलेली आहे. दरम्यान हे चोरटे CCTV फुटेजमध्ये कैद झालेले आहेत, त्यामुळे पोलिसांना तपास करणे अधिक सोपे होणार आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
हे काय आता आम्ही दुपारी निघणार.
तर आता
काल 8, 8:15.
Okay okay. हो, आतमध्ये येऊ का?
हो, हे बा वाणी साहेब, एक मिनिट. हा दरवाजा लावला होता आणि हा लॉक नव्हता, इथं बाहेरचा लॉक होता. हे बघ, इकडे कटरून तोडली, इथं कटरून तोडली आणि ह्या दरवाजाला फक्त कडे.
हां,
हां,
घेतलं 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 घेतलं. कोण आहे मालक?
हे काय?
मावशी नमस्कार. काय घडलं नेमकं?
मी तिकडे फ्लॅटवर गेले होते.
तुमचं नाव काय?
तिकडनं प्रमिला दयाळ पाटे.
बरं, चोरी झाली कधी? आज वार मंगळवार आहे.
12. हो.
सावकाश सांगा, काय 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 नको.
सोमवार घाबरू नको, सरळ सांग.
सोमवारी
सोमवारी 12 वाजून 40 मिनिटांनी दिवसा.
दिवसा का रात्री? दिवसा. बरं, फ्लॅट बंद होता?
12:40.
हो, कुलूप लावलं होतं.
थांबा ताई, तुम्हाला काय सांगायचं आहे?
12:40 नाही टाईम.
ठीक आहे, 5-10 मिनटं पुढे मागे असेल. हां, पुढे काय झालं?
मग आम्ही कुलूप लावून गेलो निघून.
कुठे गेले होते तुम्ही?
इथं फ्लॅटवर गेलते मी, म्हणजे या माझ्या जाऊबाईकडे.
जवळच?
हो, इथंच वरती
गंध होता ना म्हणून त्या तिकडं.
बरं बरं बरं.
वड्याच्या वरती गेलतो फक्त.
हां, म्हणजे किती अंतरामध्ये चोरी, किती वेळात फरक, म्हणजे चोरी झाली आणि तुम्ही गेले, किती अंतर, वेळ किती फरक?
आणि म्हणजे आम्ही 5:45ला आलो इथं.
अच्छा, गेलेच इथून?
12ला गेलो, 12, 12:15ला इथून.
अच्छा, म्हणजे 6 तासाच्या मधल्या फरकामध्ये चोरी झाली.
हो हो.
आल्यावर तुम्हाला कळलं कसं?
मी इथं दारात बसले होते, दारबीर सगळं उघडंच होतं आणि गेटला कुलूप होतं त्या.
मग आता तुमचं घर रस्त्याच्या कडेला आहे, कोणाच्या लक्षात नाही आलं?
मग तसं आता लक्ष दरवेळेस जातोय आम्ही निघून इकडं तिकडं, त्याच्यामुळं काही एवढं हेच नाही वाटलं ना.
बाहेर गेटला कुलूप तसंच होतं का?
हो, कुलूप उघडून मी आत आले.
इकडून आलेले.
पाठीमागच्या बाजूने.
अच्छा, इकडनं भिंतीवरून उड्या म्हणून.
आणि इथं हे दार उघडं होतं, तर मला काय वाटलं हेच आहेत घरात, सगळ्या लाईटी वगैरे चालू.
हम्म.
तर मी म्हटलं का इथं कोण आहे, कोण आहे, हो तुम्ही काय करताय वरती, सगळ्या लाईटी चालू आहेत, असं आहे तसं आहे, तुम्ही खाली काय येत नाही.
हम्म, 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 हम्म.
मग मला चक्कर आली, 2 मिनटं कसं तरी झालं आणि बसले खाली मी. मग त्यावेळेस मला मग तिथं मी बघितलं फक्त आतमध्ये जाऊन, म्हटलं मग यांना फोन केला, म्हटलं 5-10 मिनटातच फोन केला, म्हटलं मग घरात आपल्या चोरी झाली, म्हटलं या तुम्ही पटकन. मग ते 10-15 मिनिट दागिने गेले सगळे.
काय काय चोरीला गेलं? दागिने किती होते?
32 तोळे असतील तरी.
32 तोळे.
हो.
काय नावं सांगते काय काय होतं?
धनीमाळ 7-8 तोळ्याच्या, म्हणजे माझ्या बांगड्या, तिच्या बांगड्या, सुनबाईच्या, आणि कानातले झुमके वगैरे, 2-3 रिंगांचे जोड, बांगड्या.
सुनबाईच्या.
मावशी मला माफ करा, पण 32 तोळे दागिने एवढे घरी का ठेवले?
अहो आता काय सांगायचं, सणसूद होती त्याच्यामुळे मी म्हटलं राहू दे. आत्ता 10-15 दिवसापूर्वी काढलं होतं ते.
नागपंचमीला आणले.
बँकेतनं?
बँकेत नाही, आमच्याच घरी होतं तिजोरीत गावामध्ये.
अच्छा, बरं बरं बरं. पण असे दागिने शक्यतो घरी ठेवणं टाळा ना.
आणि जी माझी ती याची पिशवी होती ना, त्याच्यात माझं मंगळसूत्र आणि हार होता तो राहिला. 4 तोळ्याची धनमाळ गेली, 5 तोळ्याच्या माझ्या
मग किती दागिने वाचले?
फक्त मंगळसूत्र आणि हार.
किती तोळ्याचे? नाही, पिशवीतले काय राहिले म्हणले ना,
हा तेच पिशवीतले राहिले मंगळसूत्र मोठं, ते काहीतरी 8 एक तोळ्याचे असतील ना मंगळसूत्र.
ते किती तोळे होते? मग बाकीचे 32 तोळे गेले, त्याच्या काय पावत्या वगैरे आहेत का?
पावत्या नाही येत ना त्या आता.
हो, काही याच्या आहेत पावत्या, बांगड्यांच्या आहेत ना पावत्या, काही बऱ्याच वर्षाच्या त्याच्या नाही भेटणार असे.
बांग
अच्छा.
ऐका ना, तुम्ही कार्यक्रमासाठी जाणार होता असं कोणी?
ते माहेरून आले आणि लगेच गेले मी ना तिकडून.
पोलीस कंप्लेंट झाली का?
हो, सगळं झालं, रात्रीच गेली
कधी केली? रात्री. घटना कधी झाली?
12 वाजता सकाळी.
मग कंप्लेंट एवढ्या उशिरा का केली?
मग पाहिलंच उशिरा ना, 5:45ला.
अहो, संध्याकाळी 5:45ला पाहिलं ना, मग संध्याकाळी 5:45 नंतर 7, 8, 9, 10, 11, 12 पोलीस स्टेशन 24 तास चालू असतं मावशी.
हो, मग केली ना लगेच कंप्लेंट केली यांनी, लगेच केली. माझा मुलगा इथं नव्हता, तो तिकडनं आल्यावर मग त्यांनी ते निरगुडे कोण पोलीस आहेत ना त्यांना पण फोन करून सांगितलं होतं.
अच्छा अच्छा. पोलिसांनी काय केलं?
पोलिसांनी येऊन सगळी पाहणी केली, म्हटले हात नका लावू इथं, काय उचक म्हणजे हे करू नका, सापडून द्यावं एवढंच.
भाई आहे कुठं कुठं येतो?
दाखवून अशी कॅश गेली.
इथं आईंचं होतं आतमध्ये.
चला, हा चल दाखवतो. वाणी साहेब वर बी आहे बरं का.
हो हो.
हे लॉक तोडून सगळं हे यातलं गेले ना, हे अस्ताव्यस्त केलेलं.
दागिने कुठे होते?
दागिने येत होते लॉकरमध्ये. हे काय लॉक तोडून हे केलं ना, ते बसतच नाही म्हणजे आता.
याच्या
काय कोणीतरी पाळत ठेवून केलं असेल?
हो, मला तेच वाटतंय, पाळत ठेवूनच, कारण CCTV.
मग तुमची कोणाची कोणाची दुश्मनी की शेतावर असलेले काही मजूर वगैरे असं काही?
दुश्मन नाही नाही, तसं काही नाही.
मग पाळत ठेवले असेल असा संशय कसा?
आता लॉक पाहून वगैरे, कारण ते CCTVत दिसतंय ना, ती मुलं फिरताना एक दोन वेळा राऊंड झालेले दिसतात.
त्यांचा काही चेहरा ओळखीचा दिसतो
नाही, एवढं स्पष्ट नाही कळत आहे. वरती पण आणि अस्ताव्यस्त केलेलं सगळं ना. हे पण कपाट वगैरे उघडलेली सगळी, पण त्यात
त्याचा
इकडे?
काही नव्हतं.
अच्छा अच्छा.
ती भांडी वगैरे होती, त्यांनी मग पाहिलं. हे लॉक खोलले आतलं, त्यांना वाटलं यात काय आहे,
वाणी सर, तुम्हाला तो दुसरा व्हिडिओ दाखवू का?
ते पुढे सांगितलं आपल्याला.
हां, मग
खोलून हे केलं, सगळं अस्ताव्यस्त केलेलं इथं. हे सगळे मोकळे पाऊच असे टाकून दिले ते.
डब्या वगैरे सगळं मोकळं टाकून दिलं त्या पाऊस हे चांदीचं काय नेलं
मग दागिने इथे काय आणि खाली काही होते का?
आईंचे दागिने खाली होते त्यांच्या लॉकरमध्ये, त्यांचे याच्या खाली होते ना साड्यांखाली, त्यांचं अस्ताव्यस्त केलं होतं, पण माझं हे लॉकरमध्ये सगळं मिळालं त्यांना.
मग तुम्ही पण तुमचे दागिने एवढे घरी का ठेवले?
म्हटलं आता सणामुळं ना, मंगळागौर होती एक, मग 2-3 दिवसापूर्वी लगेच रक्षाबंधन येणार होतं, मग मी काही हेच केलं नाही. आणि दरवेळेस बाहेर जाताना सगळं ठेवून जातो ना लॉकरमध्ये.
मग आता तुमच्याकडे दागिने शिल्लक किती राहिले?
आता आईंकडं माझं होतं ना गळ्यात घालून, इथलंच काढून दिलं मी त्यांना घालायला, मग ते राहिलं माझं फक्त बांगड्या
एकूण किती तोळे गेले असतील?
तरी 20-25 त्याहून जास्तच.
तुम्ही 20-25 त्या म्हणता 32 तोळे,
हा जास्त त्यांचं वेगळं होतं ना,
32 आणि
मग दोन्ही मिळून किती?
तरी 30च्या पुढंच.
30च्या पुढे गेले.
30-32 दोघे मिळून.
आणि कॅश होती त्यांची. आमच्याकडं हे नोटा होत्या याच्यात, आपण लक्ष्मीपूजनला वगैरे पैशांचं तर नाहीच हिशोब केलं, त्यांच्या खाली होते ना काही, यांचं लॉकर होतं ना इथं, मग त्यांना तिकडं मिळालं ते त्यांनी तिकडचं घेतलं, इथं नाही घेतलं का.
पैसे किती गेले? अच्छा,
इथं पण लॉकर होतं इथे.
हे अस्तव्यस्त टाकलं.
त्याच्यामध्ये काय होतं का?
हो, चांदीचं होतं सगळं, चांदीचं होतं, दागिने सगळे सोन्याचे गेले.
अच्छा अच्छा, म्हणजे सोन्याचे दागिने गेले, चांदीचे नाही, चांदीचे नाही गेले.
हा चांदीचं काय. आणि हे त्यांनी हे केलं फोडून हे केलं ना, त्यांना वाटलं हे इथं लॉक होतं ना, मग यांनी इकडनं हे केलं, इथून खोलायचं काय,
अच्छा, दरवाजा कट कशाने केला?
त्यांच्याकडे काहीतरी हत्यारं असतील कटर वगैरे ना,
अच्छा अच्छा, कटर वगैरे.
हत्यारं नाही टाकलं बरं.
हे काय कट केलेलं आहे सगळं, हे सगळं कट केलेलं आहे. आम्ही ते लॉक करून गेलेलो, मग इकडचे दरवाजे वगैरे सगळे ओपन होते, ते सगळं असं ओपनच होतं.
चोर साधारण इथे किती वेळा असतील?
10-12 मिनिटातच सगळं.
10-12 मिनटं.
हो
अच्छा अच्छा,
1:40चं टायमिंग दाखवते गेले जर.
इथलं CCTV footage तुमच्या इथे काय कॅमेरा आहे का?
हो हो, व्हिडिओ पण.
आहे ना, कॅमेरा आहे.
अच्छा,
आणि हे या मुलाचं सगळं अस्ताव्यस्त केलेलं.
काय मुलाचं नाव?
जयेश
तो कितवीला आहे?
तो आता थर्डला आहे. त्यांनी एक ते रिटर्न गिफ्ट हे केलं ओपन इथं, हे असं टाकून दे, मग त्यांना काय वाटलं आणि काय नाही, मग त्यांनी पुढचं काही हेच केलं नाही.
बरं बरं.
कष्टाचे आहेत ना सगळे हे, त्यामुळे आम्हाला खूपच वाईट वाटतंय. आमचे दागिने मिळाले पाहिजेत.
ते आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही पण पोलिसांना भेटतो आणि प्रयत्न करतो.
आणि आम्हाला असं वाटतंय जवळपासचेच असणार आहे पाळत ठेवून केलेलं सगळं.
ठीक आहे, तुमचं नाव काय?
अश्विनी पाटे. माझं नाव अश्विनी अभय पाटे. इकडनं त्यांनी एंट्री केलेलीच नाही आहे काहीच, CCTV त्यांना कळलंच नाही. ते इकडनं आले, इकडनं डायरेक्ट एंट्री केली. नंतर त्यांनी 2 मिनिटापूर्वी हे कॅमेरा पाहिला.
चोर आतमध्ये कुठल्या दिवशी आणि किती वाजता आले?
काल 1च्या दरम्यान ना,
म्हणजे आज मंगळवारी, सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास.
सोमवारी 1 वाजता, 1च्या दरम्यान. हां, आम्हाला फार 6ला कळलं.
आणि तुम्हाला कधी कळलं? संध्याकाळी 6 वाजता कळलं.
हो, त्यावेळेस ते असं सगळं अस्ताव्यस्त होतं तोवर त्यांनी इकडनंच एंट्री केली, लॉक वगैरे खोललं, लॉक तिकडे टाकून दिलं. मग ते 10-12 मिनिटात त्यांनी सगळं हे केलं.
ठीक आहे.
नाही, पण तुम्ही जर परत जात ना असे. नाही, पण परत असे चालत नाही.
अभय दया पाटे यांचा हा बंगला, ह्या बंगल्यावर सोमवारी दुपारी 12 ते 6च्या दरम्यान चोरी झाली. साधारण 35 तोळे दागिने गेले असा त्यांचा प्राथमिक अंदाज आहे. त्याबरोबर काही रोख रक्कमसुद्धा गेलेली आहे. रस्त्याच्या कडेला घर आहे, त्यांच्याकडे CCTV footage या ठिकाणी आहे. बहुधा जे चोर आले ते असं सांगितले जाते का इकडून चोर आलेले आहेत, त्यांनी दरवाजा कटरनी कट केला, आतमध्ये गेले, 2-3 ठिकाणचे लॉकर तोडले, पुन्हा वरच्या माळ्यावर गेले आणि तिथून सगळे दागिने लंपास केलेले आहेत. वास्तविक एवढ्या मोठ्या प्रमाणात दागिने घरामध्ये ठेवणं उचित नाही. कुटुंबातली माणसं असं सांगतायत की बाबा सणसुदी असल्यामुळे आम्ही दागिने ठेवलेत. नारायणगाव पोलीस स्टेशनसुद्धा फारसं अंतरावर नाही. सध्या अशा चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय, पोलिसांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, आपण कर्तव्यदक्ष आहात, थोडंसं सतर्क व्हा आणि आपल्या टीमला सुद्धा अलर्ट करा. अशा प्रकारच्या चोऱ्या होणार नाही यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्नशील राहा किंवा काही पथकं तयार करायची असतील, काही स्थानिक लोकांचे काही पथकं करायची असतील किंवा आमच्यासारख्या बातमीदारांची काही मदत करायची असेल तरी आम्ही मदत करायला तयार आहोत. परंतु अशा चोऱ्या होणार नाही, लोक भयभीत होणार नाही याबाबतची आपण सुद्धा दक्षता घ्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.